डॉक्टर तरुणीच्या हत्येनंतर डॉक्टर संदीप घोष यांचे सगळे काळे करतूत आले आहे समोर. 24 वर्षांआधी चौथ्या वर्षात शिकणाऱ्या सौमित्र सोबत पण असेच घडले होते. अकबर अली यांनी केली आहे संदीप घोष यांची भांडाफोड. बघूयात पुढे व्हिडिओमध्ये. आरजीकर वैद्यकीय महाविद्यालयात 24 वर्षांआधी चौथ्या वर्षात शिकणाऱ्या सौमित्र नावाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची माहितीही समोर आली आहे. 25 ऑगस्ट 2001 रोजी ही घटना घडली होती. सौमित्रचा मृतदेह हा हॉस्टेलच्या खोलीत लटकलेल्या अवस्थेत सापडला होता. या प्रकरणी सुद्धा सुरुवातीला त्यानं आत्महत्या केल्याची माहिती देण्यात आली होती, पण त्यानंतर पीडित विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांनी आणि काही मित्रांनी या मृत्यू प्रकरणी संशय व्यक्त केला होता. त्यावेळी सौमित्रच्या आईनं आणि काही मित्रांनी कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये रॅकेट सुरू असल्याचा आरोप केला होता. त्यावेळी वसतिगृहाच्या खोलीत अश्लील चित्रीकरण करण्यात येत असल्याचा आणि त्या ठिकाणी अनेक अश्लील कृत्य होत असल्याचा आरोपही करण्यात आला होता. सौमित्राला कॉलेजमध्ये सुरू असलेल्या या प्रकरणाची माहिती कळाली होती, त्यामुळे त्याला हा काळा बाजार सर्वांसमोर आणायचा होता असा दावा त्याच्या काही मित्रांनी केला. पण या कोणत्याही गोष्टीसमोर येऊ नये याकरिता त्याची हत्या करण्यात आल्याचे सांगण्यात आले. ज्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि हे प्रकरण न्यायालयात जाऊन पोहोचले, पण तपास परत एकदा बंद झाला. त्यामुळे सौमित्र मृत्यूमागे नेमका कुणाचा हात होता हे समजलेच नाही आणि तो विषय तिथेच बंद झाला. आणि हीच घटना आपल्या लेडी डॉक्टरसोबत सुद्धा घडलेली आहे. 10 वाईट माणसे असेल पण एक तरी चांगला माणूस असतो हे विसरता कामा नये. त्यामुळेच अकबर अली या माणसाने या केसमध्ये पुढाकार घेऊन आपले मत स्पष्टपणे व्यक्त केले आहे. अकबर अली हे आरजीकर हॉस्पिटलमध्ये 15 ते 16 वर्षांपासून काम करत होते आणि यांनी मीडियासोबत बरेच धक्कादायक असे खुलासेही केले आहेत. ते बोलले की मी संदीप घोष सारखा घाण आणि दुष्ट माणूस अजून माझ्या आयुष्यात बघितला नाही. 2021मध्ये संदीप घोष प्राचार्य झालेत तेव्हापासूनच हे काम इथे सुरू झाले. पण हो, तिथे हे रॅकेट आरजीकर हॉस्पिटलमध्ये चालत नव्हते, हे साफ चुकीचे आहे. हो, पण संदीप घोष हे खूप चुकीचे कामं इथे करत होते. त्यांचे जे मोठमोठे मित्र होते ते वेगवेगळ्या मुलींना घेऊन गेस्ट हाऊसमध्ये येऊन थांबत असे.
पुढे अली म्हणतात की एक दिवस जेव्हा मी नाईट ड्युटीसाठी गेलो होतो तेव्हा मी त्या माणसांना मुलींसोबत तिथे बघितले होते, पण मी काहीही बोलू शकलो नाही, कारण ते खूप पॉवरफुल लोक होते, म्हणून मला शांतच राहावे लागले. पुढे जेव्हा मी थोडीफार विचारपूस केली तेव्हा मला समजले की हे नेहमीचेच गेस्ट हाऊसमध्ये घडत असते किंवा होत राहते आणि याला संदीप घोषचीही परमिशन आहे. आणि हेच नाही तर काही ज्युनियर डॉक्टरसुद्धा त्या गेस्ट हाऊसमध्ये मुलींना घेऊन जात होते आणि मध्ये सगळं काही तिथे चालत असे, दारूपासून सगळं संदीप घोष पुरवत. पुढे अली बोलतात की मी गेस्ट हाऊसमध्ये कॅमेरेज लावले होते, ते सुद्धा संदीप घोषनं काढून टाकण्यास सांगितले. एंट्रन्समध्ये सुद्धा मी कॅमेरे लावले होते, ते सुद्धा काढून टाकण्यात आले. ही 2023ची गोष्ट आहे. संदीप घोषने स्वतःसाठी 4 माणसे नेमून ठेवली होती जी त्याच्यासाठीच कामे करायची आणि त्याच्यामध्ये हा संजय रॉय सुद्धा त्याचा खास होता, जो मी प्राचार्य संदीप घोष सोबत त्यांच्या केबिनमध्ये नेहमीच बघितलेला होता. संजय रॉयचं त्याच्या घरी जाणं येणंही होतं. ऑक्टोबर 2022ची गोष्ट आहे. काही विद्यार्थ्यांना संदीप घोषने फेल केलं होतं, तर काहींसोबत चुकीचे कामे, चुकीची वागणूक काही विद्यार्थ्यांना दिली होती, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी रागाने पहाटेच संदीप घोषला चांगलंच रस्त्यावर पळवलं, जो व्हिडिओ तुम्ही आत्ता पहिल्यांदाच बघितला. जवळजवळ 2-3 किलोमीटर संदीप घोष स्वतःचा बचाव करत तेव्हा पळत होता, पण पोलिसांनी त्यांना वाचवलं. तेव्हाच अली म्हणतात की मला सगळीच सत्यता समजली आणि मी याच्यावर आवाज उठवायला सुरू केलं, पण माझा आवाज तेव्हा दाबण्यात आला. मला त्यांच्या साईटनं करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. तुम्हाला फ्लॅट देऊ, तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही या विरोधात काहीही बोलू नका किंवा आवाज उठवू नका असा म्हणणारा माणूसही माझ्या घरी आला, पण मी त्याला घराच्या बाहेर काढून दिलं आणि माझी कंप्लेंट रजिस्टर केली. पण 1 वाजता मी माझी कंप्लेंट दिली असेल की 2 वाजता माझी ट्रान्सफर त्या हॉस्पिटलमधून दुसरीकडे करण्यात आली. माझी कंप्लेंट दाबून टाकण्यात आली, म्हणजेच माझा आवाज त्या दिवशी दाबला गेला. मी जरी दुसरीकडे गेलो तरीही मला खूप त्रास देण्यात आला. माझ्या फॅमिलीलाही याचा खूप जास्त त्रास होत होता, म्हणून मी अगोदरच माझी फॅमिली सेव्ह केली या संदीप घोषच्या रागापासून. पण आज मला सगळं काही माहिती असून मी जर शांत बसलो तर त्या मुलीला न्याय मिळणार नाही. संदीप घोष परत एकदा वाचणार आणि परत आज जे काही त्या लेडी डॉक्टरसोबत झाले तसेच दुसऱ्या कोणत्या तरी मुलीसोबत नक्कीच होणार आणि मी माझ्या नजरेत पडणार. म्हणून मी आज माझा आवाज परत एकदा उठवला आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. कदाचित आता हे सगळं मी बोलल्यानंतर माझ्याही जीवाला परत एकदा धोका आहे, पण माझ्या अशा बोलण्यामुळे जर त्या मुलीला न्याय मिळणार असेल तर मला आनंदच आहे की माझ्यामुळे कुणाला तरी न्याय मिळाला.
खूप विद्यार्थ्यांचा या संदीप घोषमुळे नुकसान झालेलं आहे. कुणाला इंटर्नशिप केल्याचं सर्टिफिकेट अजूनही मिळालेलं नाही, तर कुणी कुणी इतकं हुशार असून सुद्धा पास होऊ शकलेलं नाही, त्याला फेल करण्यात आलेलं आहे. तर बाकीच्या दुसऱ्या विद्यार्थ्यांना अजून दुसराच त्रास दिला जातो. पण आज जर हा संदीप घोष त्या कॉलेजमधून जाणार म्हटल्यावर त्या मुलांनाही कुठेतरी आनंद होणार की आता आपल्याला फायनली आपण जी इंटर्नशिप केल्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे आणि आपण पास होणार. इतकी मेहनत करून सुद्धा विद्यार्थी फेल होतात म्हणजे याच्या मागे नक्कीच काहीतरी संदीप घोषची पावर आहे. काही दुसरे सुद्धा मेडिकल कॉलेजही असू शकतात ज्यामध्ये असे घडत असेल. त्यामुळे चांगलीच इन्क्वायरी करून विचारपूस करून हा प्रकार इथेच बंद करायला हवा, असे देखील अकबर अली म्हणाले. डॉक्टर संदीप घोष हा असा व्यक्ती होता ज्यांना आपल्या गरोदर बायकोच्या पोटावर लात मारली होती. पहिले तिचं सिझरियन झालं होतं. लात मारल्यामुळे तिचा टाका तुटला गेला होता आणि तिला इतका त्रास देऊन मारहाण करून देखील तो तिला दवाखान्यात घेऊन गेला नव्हता. शेजाऱ्यांनी संदीप घोषच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतानाच तिने आपले प्राण गमावले होते. इतका वाईट माणूस होता तो. आणि हे हत्याचं आणि बलात्काराचं प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा त्या संदीप घोषने लगेचच आपला राजीनामा दिला होता. आश्चर्याची गोष्ट ही होती की 8 तासांच्या आत त्यांना लगेच दुसऱ्या कॉलेजवर प्राचार्य बनवण्यात आलं. ज्या ठिकाणी अगोदर ते उपप्राचार्याची नोकरी करत होते त्या ठिकाणी अगोदर काही नर्सने आणि काही स्टाफने संदीप घोषवर अगोदरच तिथे कंप्लेंट केलेली होती. म्हणूनच तेव्हा त्यांची ट्रान्सफर आरजीकर कॉलेजला प्राचार्य म्हणून झाली होती. लेडी डॉक्टरने आत्महत्या केली ही अफवा प्राचार्याने पसरवली. कुठेतरी तिला काहीतरी नक्कीच माहिती झालं होतं जे बाहेर पडू नये असं त्या प्राचार्याला वाटलं आणि म्हणूनच तिच्यावर दुष्कर्म करून तिला आपल्या मार्गातून त्यानं बाजूला केलं. आणि नक्कीच हे काम एकाच नाही, अजूनही ह्या कामात दुसऱ्या लोकांचा हातभार असेल असेही बरेच धक्कादायक खुलासे अली यांनी केलेले आहे. हॉस्पिटलमध्ये 31 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. त्यानंतर तिची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तरुणीचा ऑटोप्सी रिपोर्ट समोर आलेला आहे. तिच्या शरीरावर एकूण 14 पेक्षा अधिक जखमा आढळून आलेल्या आहेत. गळा दाबून तिला संपवण्यापूर्वी तरुणीला मारहाण करण्यात आलेली होती. तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला होता. ऑटोप्सी रिपोर्टमध्ये पीडितेच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर, हातांवर आणि गुप्तांगासह शरीरावर 14 पेक्षा अधिक जखमा असल्याचा उल्लेख केलेला आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार पीडिता झोपेत असतानाही तिनं पूर्ण ताकदीनं आरोपीला विरोध केला होता. तिनं केलेल्या त्या प्रतिकारामुळे तपास पथकाला महत्त्वाचे पुरावे मिळालेले आहेत.
पीडितानं प्रतिकार केल्यानं आरोपीच्या हातांवर तिच्या नखांमुळे ओरखडे उमटले. त्यामुळे त्याची त्वचा काही ठिकाणी फाटली गेली. त्यालाही जखमा झाल्यात. वैद्यकीय तपासात ही बाब महत्त्वाची ठरली आहे. आरोपी संजय रॉयच्या शरीरावर असलेले ओरखडे आणि पीडितेच्या नखांमध्ये सापडलेली त्याची त्वचा, रक्त एकामेकांशी जुळले. पीडितेच्या चेहऱ्यावर ओरखडे आणि जखमा होत्या. त्या डोळ्यांपासून मानेपर्यंत पसरलेल्या होत्या. मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी संजय रॉयनं डॉक्टर तरुणीवर हल्ला केला. त्यावेळी डॉक्टर साखर झोपेत होती. त्यामुळे तिला स्वतःला सावरायला वेळ लागला. पण त्यानंतरही तिनं स्वतःच्या संरक्षणासाठी ताकदीनं त्याला लढा दिला. ज्युनियर डॉक्टरचा मृतदेह हॉलमध्ये असलेल्या पोडियमवर सापडला. त्यावेळी तिच्या अंगावर एक निळी चादर होती. मृतदेह काही प्रमाणात झाकलेला होता. तिच्या अंगावरील कुर्ता फाटलेला होता, पॅन्ट गायब होती. जवळच तिचा लॅपटॉप, वही, मोबाईल आणि पाण्याची बाटली पडलेली होती. PM रिपोर्टमध्ये असं म्हणण्यात आलं की पीडितेच्या शरीरावर आणि खाजगी भागावरही सर्व जखमा तिच्या मृत्यूपूर्वीच आहेत. रिपोर्टच्या आधारे पीडित तरुणीला दोन्ही हातांनी गळा दाबून तिची हत्या करण्यात आलेली आहे, असंही वैद्यकीय अधिकाऱ्यांनी म्हटलंय. तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये जबरदस्तीनं प्रवेश केल्यास रिपोर्टमध्ये नमूद केलंय. PM रिपोर्टमध्ये महिला डॉक्टरचा लैंगिक छळ झाल्याचीही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या चौकशी दरम्यान निम्म्याहून अधिक लोकांनी रुग्णालयातून मानवी अवयवांच्या तस्करीच्या रॅकेटची माहितीसुद्धा दिली. लवकरच अनेक व्हाईट कॉलर चेहरे समोर येतील, असाही सीबीआय टीमकडून दावा करण्यात आलाय. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणाच्या मुळे खूप खोलवर पसरलेली आहेत. ही सामान्य घटना आहे असे वाटावे म्हणून बलात्कार करण्यात आलेला आहे, असंही चौकशीत समोर आलंय. या मेडिकल कॉलेजमध्ये दीर्घकाळ रॅकेट चालवण्याचा आरोपही आहे. 23 वर्षांपूर्वी 2001 मध्ये कॉलेजच्या वसतिगृहात झालेला एक विद्यार्थ्याच्या मृत्यूच्या लिंकही याच्याशी जोडले जाण्याची आता शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्या विद्यार्थ्याचीही अशाच प्रकारे हत्या झाली असेल, पण त्याला आत्महत्याचं नाव दिलं गेलं होतं. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या सुगाव्यानंतर चौकशी दरम्यान वैद्यकीय महाविद्यालयातील 4 जणांची नावे आता समोर आली. यामध्ये 3 डॉक्टर आणि एक हाऊस स्टाफ आहे. हे चौघही एका राजकीय पक्षांशी संबंधित असून ते रुग्णालयात रॅकेट चालवत असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणाचा खुलासा करण्यासाठी सीबीआयचे अधिकारी ठोस पुरावे गोळा करत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट आणि RG Kar medical college आणि हॉस्पिटलमधील काही औषधे आणि काही वस्तूंचा पुरवठा करण्याचे काम व्यवस्थापनाच्या जवळच्याच व्यक्तीला देण्यात आलं होतं. मात्र अटींनुसार पुरवठा होत नव्हता याची माहिती पीडितेला होती. हे देखील या हत्येमागे कारण असण्याचा संशय सीबीआयला आलेला आहे. रुग्णालयातील एका डॉक्टरांचा दावा आहे की पीडितेने यापूर्वी आरोग्य भवनमध्ये याबाबत तक्रार केली होती, मात्र आरोपीच्या प्रभावामुळे कारवाई झाली नाही. प्रशिक्षणार्थी डॉक्टर पुराव्यांसह संपूर्ण प्रकरण आता सोशल मीडियावर उघड करण्याचा विचार करत होती आणि म्हणूनच तिच्यासोबत हा घाणेरडा प्रकार घडलेला आहे. आता पुढे काय नवीन माहिती येईल ती लवकरच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपल्या या लेडी डॉक्टर ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांना न्याय मिळावा अशीच सगळ्यांनी देवाकडे कळकळीने प्रार्थना करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं, खरा आरोपी कोण आहे, कोणाला शिक्षा व्हायला पाहिजे, हे सगळं खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. संदीप घोषबद्दल तुमचं मत काय आहे ते देखील व्यक्त करा खाली कॉमेंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. अशाच एका नवीन माहितीसह व्हिडिओ घेऊन येईल.